नमस्कार, मी कृषिकन्या श्रद्धा. आज आपल्या श्रद्धा फार्मवरती WOTR ऑर्गनायझेशन ट्रस्ट या संस्थेच्या अंतर्गत जवळपास 45 महिला एक दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळेसाठी आल्या होत्या. कारण ह्या इथे आल्यानंतर खरं तर खूप प्रश्न सोबत घेऊन आल्या होत्या, कारण त्यातली प्रत्येकजण दूध व्यवसाय करत होती. म्हणजे थोडेफार 1-2 असेल, 5 असेल, अशा थोड्याफार प्रमाणात प्रत्येक जणीचा दूध व्यवसाय सुरू होता. व त्यात त्यांचे अनेक प्रश्नही होते. बोलता बोलता त्यांनी सांगितलं की ताई, तुम्ही जो आजोला आम्हाला सांगताय तो आजोला आमच्या शेतात तर खूप पिकतो, कारण त्या सगळ्या महिला खेडच्या भागातील आणि त्यांनी सांगितलं की 4 महिने तिथे भरपूर पाऊस असतो आणि भातशेती केली जाते आणि त्यावेळी आमच्या शेतात भरपूर प्रमाणात अजोला असतो, पण आम्ही हा अजोला तर शेताच्या बाहेर काढून देतो. पण ज्यावेळी मी त्यांना सांगितलं की काकी किंवा मावशी, हा जो अझोला आहे हा अझोला खरं तर नायट्रोजनचा सोर्स आहे, जो की आपल्या पिकासाठी आणि शेतीसाठी उपयुक्त आहे. म्हणून त्यांनी सांगितलं, ताई, यापुढे आम्ही हा अझोला काही आमच्या शेताच्या बाहेर काढून देणार नाही. हेच नाही म्हणजे दूध व्यवसाय आणि बायोफर्टिलायझर्सच्या निमित्ताने शेतीशी निगडीत आम्ही काम करत आहोत.
हा बायोगॅसचा प्रोजेक्ट आहे. बायोगॅस तर सगळ्यांना माहिती आहे. बायोगॅसचा काय काय वापर होतो बरं आपल्याकडं? स्वयंपाकाला पण वापरतो. बरं, इथं बायोगॅस आपण कशासाठी वापरतो बघा. ती जी टाकी आहे त्याच्यामध्ये शेण आणि पाणी मिक्स करायचं, स्लरी तयार झाली की ती येते वरच्या टाकीत. तिथून हे 30-30 हजार लिटरचे दोन डायजेस्टर आहे. जशी आपली गोबर गॅसची टाकी असते ना, तसं हे डायजेस्टर असतं. बरं, ह्याच्यात स्लरी डायजेस्ट झाली की जे मध्ये मध्ये नोझल दिसतात बघा, हा कॉक दिसतात, हे सगळं गॅस एकत्र होतो, पुढे जातो, फिल्टर होतो, फिल्टर झाला वरती जातो काळ्या पाईपने, तिथं साठवला जातो गॅस. बरं, आता तुम्ही म्हणाल एवढा मोठा प्रोजेक्ट आहे, गॅस तर खूप निघत असणार, बरोबर की नाही? मग ह्या गॅसचं काय करतो, एक पाईप जातो घरात स्वयंपाकाला, दुसरा पाईप जातो बायो जनरेटरला. ह्याच बायोगॅसचं आम्ही रूपांतर करतो विजेमध्ये. बायोगॅसपासून वीज तयार होते, त्याच विजेवरती आपली कडबाकुट्टी मशीन, बोरचं मोटार, विहिरीचं मोटर सगळं बायोगॅसवरती चालतं. बरं, मला सांगा, हे सगळं वेस्ट होतं. बायोगॅसचा तर कोणी विचार पण करत नाही, डोळ्यांना दिसतही नाही, जो की ग्लोबल टेम्परेचरसाठी सगळ्यात जास्त हार्मफुल गॅस आहे. ओके, बरं, मग असं असेल तो जर जाळला आपण तर तिथं तो इम्पॅक्ट होत नाही ग्लोबल टेम्परेचरला आपण ते म्हणतोय ते.
शेण मलमूत्राचं काय होतं हे तुम्हाला दाखवलं. तिकडे गेला बायोगॅस बनला, जनरेटर आणला, जाळून टाकला, त्याच्यावरती आपलं सगळं मोटर वगैरे चालू राहिलं. पण जे उरलं ते शेणाचं आपण काय करतो, शेण असं जसं पसरवलंय का तसं पसरून देतो आणि शेण असं शेवटपर्यंत पसरवतं सगळं.
तर त्यानिमित्ताने अनेक छोट्या छोट्या गोष्टी आम्ही शेतकऱ्यांना सांगत असतो.
मग त्याच माध्यमातून या महिलांनाही अनेक छोट्या छोट्या गोष्टी कळत होत्या, आपण कुठे चुकतोय आणि आपण काय गोष्टी करायला पाहिजेत, ह्या गोष्टी आम्हाला त्यांनाही आणि मलाही चर्चेतून जाणवत होत्या. या सर्व महिलांना त्यांच्या प्रश्नांची समर्पक उत्तरे देऊन मलाही खरंच खूप छान वाटलं, कारण छोट्या छोट्या गोष्टी खूप मोठा इम्पॅक्ट करत असतात. त्यानंतर संस्थेने यांना मुरघासाच्या बॅगा डिस्ट्रीब्यूट केल्या होत्या, कारण मुरघासाचं महत्त्व त्यांना कळावं आणि दुष्काळी म्हणजे आणि उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर दुष्काळ पडतो, पाण्याची खूप कमतरता असते, अशावेळी चारा मिळत नाही, म्हणून मुरघासाच्या बॅगा त्यांना वाटण्यात आल्या होत्या. पण तरीसुद्धा मुरघास योग्य पद्धतीने बनवला गेला तर तो तितकाच फायदेशीर आहे आणि थोडा जरी त्याच्यामध्ये चुकी झाली तर त्याचे काय काय तोटे आहेत हे मी समजून सांगितलं त्यांना. कारण असं होतं आहे की आज जर चुकीच्या पद्धतीने मुरघास जर जनावरांना आपण देतो आहे तर त्याचे फायदे होण्यापेक्षा खूप जास्त तोटेच होत आहेत. त्यामुळे योग्य पद्धतीने मुरघास कसा बनवावा याबाबत त्यांना संपूर्ण मार्गदर्शन केले. आणि त्यानंतरसुद्धा काही महिलांचे फोन येत असतात की ताई आता हे करतोय तर आम्ही काय केलं पाहिजे, आता असं करतोय तर काय केलं पाहिजे, जनावरांच्या बाबतीत अशी अशी गोष्ट झाली आहे तर काय करावं. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींचं आपण मार्गदर्शन करत असतो. आणि जो हेतू घेऊन चाललो आहे की निर्मळ दुधाची निर्मिती, तो आम्हाला कुठेतरी एका पुढच्या टप्प्यावर आलेला दिसतोय, कारण अशा महिलांच्या माध्यमातून, अशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून अवेअरनेस तयार केला जातो आहे आणि ते त्या सगळ्या गोष्टी फॉलोही करत आहेत आणि स्वच्छ दुधाची निर्मितीसुद्धा करत आहेत. इवन तुम्हालाही जर आमच्यासोबत जोडलं जायचं असेल या निर्मळ दुधाच्या निर्मितीमध्ये तर नक्कीच आम्हाला आवर्जून संपर्क साधा आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही आम्हाला जोडले जाऊ शकता. धन्यवाद.